मित्रांनो, निशाण नंबर 5वर अमुक आदेश झाला, निशाण नंबर 5 दाखल केला, निशाण नंबर 5वर म्हणणे आले, निशाण नंबर 5च्या अर्जावर माननीय कोर्टाने स्टेटस कोचा आदेश केला, म्हणजे जशीच्या तशी परिस्थिती ठेवण्याचा आदेश केला. निशाण नंबर 5च्या अर्जावर झालेल्या आदेशाच्या विरुद्ध विरुद्ध पार्टीने वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल केलं. निशाण नंबर 5, निशाण नंबर 5, निशाण नंबर 5 असतो काय? निशाण नंबर 5 म्हणजे नेमके काय आणि निशाण नंबर 5 हे कोण दाखल करू शकतं? या सर्व तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. निशाण नंबर 5 हे कोणत्या कायद्याचं कलम आहे का? निशाण नंबर 5 बद्दल म्हणजे पर्टिक्युलरली निशाण नंबर 5 अशी कोठे कायद्यात तरतूद आहे का? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.